या टनावर बसतोय सातशे रुपये, चौतीसशे सातशे कमी केल्यावर यांनी भाव दिला सत्तावीसशे रुपये. सातशे रुपयाची धुळपेक केली, सव्वाशे रुपये धुळपेक केली. आता आपण काय निर्णय घ्यायचा तो आपण घ्यायचा आहे, तुम्ही घ्या मित्रांनो. फसवणूक, सातशे रुपयाची फसवणूक, आणि तुम्ही इतक्या लो रेटली साखर विकताय. शेजारचा कारखाना दोनशे चाळीस रुपये तुमच्यापेक्षा जादा आहे आणि त्याच्या आधी थोडासा बरोबर आहे. आणि अशा प्रकारचे पैसे थकवले. संचालक मंडळात दादांच्या मार्गदर्शनाखाली काय करायचं, दादांच्या सारखे फोन असायचे वर एक दोन दिवसा एक दिवसाला. दादा म्हणायचे अजिबात चिंता करू नका, लोकांचे पैसे वेळेवर द्या, बँकांचे सगळे पैसे भरा, आपण नीतिमत्ता सोडून वागायचं नाही, लोकांचं सिबिल धोक्यात आले ते पैसे भरा. आणि मित्रांनो तेही पैसे भरले. आणि ते पैसे भरून देत असताना त्यांनी जे कर्ज काढलं, एकशे वीस कोटीच्या दरम्यान कर्ज काढलं, त्या कर्जातले सुद्धा सत्त्याण्णव कोटी रुपये या संचालक मंडळाने भरले. आणि सगळं भरून दुसरा काय नाही. भाव तर दरवर्षी त्याला माझ्या भाऊंनी सांगितले, त्यांच्या काळातला भाव, आता तो त्या काळातला भाव म्हणजे कसं होती साखर बाबा, ती साखर अशी होती, त्या साखरमध्ये कुठला रंग नाही असा नव्हताच, काळी पिवळी निळी सगळ्या रंगाची साखर कशी विकणार आणि कोण घेणार? अरे ह्याने विष पेरलं सगळं, कोण घेणार? त्यांनाच घ्यावं लागेल ते आता, त्यांना कुणी गिऱ्हाईक मिळणार नाही अशी पद्धत होती. आणि म्हणून मित्रांनो तरी देखील आपण अत्यंत संयमानं सगळी कर्ज भरत कमीत कमी खर्च, दादा म्हणायचे काटकसर करा, अजिबात पैसा कुठे वाया घालू नका. भाऊंना सांगायचे, आम्हाला सांगायचे, मला तर अलीकडे या दोन सीझन मध्ये, परंतु आधीच भाऊंची काटकसरी स्वभाव आधीच बापूंनी आधीच सांगितलं, सगळ्यांना माहिती आहे. आणि येऊ नाही, त्या पाऊस येत नाही, नका काळजी करू तुम्हाला, येऊ द्या पाऊस आला हरकत नाही, पावसाची आपल्याला गरज आहे, पाऊस येऊ द्या. परंतु हा ही विकृती ना समाजामध्ये विकृती जी आता गोकुळात चालली, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, डोळ्यात सातशे सातशे रुपयाची धुळपेक करायची, अरे कुठं चालणार आहे?
ह्याला काहीतरी कुठं चरखा द्यावा लागेल. चरखा आम्ही गुरा राखायचो, गुराकडे कुठं पायात काटा एखादा रावला, घरी लंगडत लंगडत गेला, आईने म्हणाले काय काय झाले, काटा लावला का गुळा गुळा ते काय उकळता गुळ काढायचा, गुळाचा चरखा द्यायचा तिथं व्हायचं दोन तीन सगळं आई म्हणत. असा चरखा कुठं दिल्याशिवाय विकृती जाणार नाही आणि प्रकृती जागा येणार नाही. आणि हे सरावात नाही गेलं पाहिजे, ज्याची त्याला जाग्यावर शासन दिलं पाहिजे. आणि मित्रांनो, आजपर्यंत आपण सगळेजण मिळून हे करत आला, आपल्या पूर्वजांनी संस्थापकांनी आपल्याला हे संस्कार दिलेले आहेत. इथे आपण चुकलो आणि स्वतःला जर का फसवलो, स्वतःला फसवलं की संपलं. स्वतःला कुणीच फसवू नका. आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकला पाहिजे. अरे इतकी मोठी कर्ज थकवली आणि का चौतीसशे भाव दिला तुम्ही? काय तुम्हाला शिक्षा लागणार होती का? खोटं दाखवायचं होतं म्हणून, खोटं अवडंबर करायचं होतं, कृत्रिम भाव वाढवून दाखवायचा होता. हे किती काळ टिकणार आहे? आज उघडं पडलं, उद्या उघडं पडेल, हे टिकत नाही. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मित्रांनो तो झाला. अशा प्रकारचं कामकाज त्यांनी केलेलं. गेल्या दोन वर्षामध्ये जेव्हा मागच्या वर्षी आपण कारखाना दादांच्या मार्गदर्शनामधून दोन तीन मिटिंग झाल्या, भाव किती द्यायचे, भाव तर चांगला बसतोय. आम्ही दादांच्या पुढे कागद म्हणले भाव असा असा बसायला पाहिजे, दादा बसतोय. मग त्यावेळी दादा सांगतील परत माझ्याकडनं पूर्ण आपण मी सांगत नाही, थोड्या दोन मिनिटात सांगतो. साधारणतः प्रवृत्ती लोक हे अशीच निवडणूक जवळ आली की भरमसाठ भाव द्यायचं. मग काय निमे किमतीला का साखर विकायची, काय असेल ते विकायचं, घाण ठेवायचं, कर्ज काढायचं, थकवायचं आणि लोकांना वाटायला आलं काय भाव दिला मला. डोक्यावर एवढा मोठा ओझा की तीन पिढ्याला जाणार नाही असलं ओझा. मित्रांनो, ह्या कॉलेजचं सुद्धा काय केलं आम्ही, कर्ज कुठेही दहा पैसे काढले नाही. आपण शिक्षकांना बोलवलं, आंदोलन थांबवली, त्यांच्या मागण्या मान्य केल्या. पूर्वीच्या पगारापेक्षा एक कोटी तीस लाख रुपये महिन्याला पगार वाढवला. त्यांचं टीचिंग ऑडिट घेतलं. टीचिंग ऑडिटला सुरुवातीला बरेच प्रोफेसर नव्वद टक्के प्राध्यापक आले नाहीत. पगार वाढवला, मग नव्याण्णव टक्के लोक आले. आल्यामध्ये चाळीस टक्के लोक लोकांचं ओव्हर अप्रायझल आलं. शैक्षणिक पात्रता, शिकवण्याची तुमची क्षमता कुवत जी आहे ती फार खाली गेलेली आम्हाला आढळली.
आम्ही त्यांना सांगितलं, ही पिढी आहे उद्याची, त्यांचं नुकसान करायचा तुम्हाला अधिकार नाही किंवा आम्हाला अधिकार नाही, तुम्हाला अभ्यास करून यावं लागेल. या वर्षी तुम्हाला एकदा आम्ही आम-, आम-, आमचा गुन्हा होईल तरी सुद्धा आम्ही एक्सक्यूज करतो तुम्हाला, आणि तुम्ही अभ्यास करून आला पाहिजे. पुढच्या वर्षीपासून आमचं दरवर्षी टीचिंग ऑडिट होणार. टीचिंग ऑडिट आपल्या भागामध्ये सहसा कुठं होत नाहीत, मला वाटत नाही झालेली. टीचिंग ऑडिट आपण पहिल्यांदा इथे घेतलं आणि मग दुसऱ्या वर्षापासून तो फरक पडायला लागला, अभ्यास करून यायला लागले. कसं आहे, आपण या शिक्षकांना प्रोफेसरांना पुरेसा पगार दिला नाही. शेवटी तुमच्या माझ्या घरामध्ये माझं घर चांगलं चाललं, माझ्या मुलाबाळाचं शिक्षण झालंय, चांगलं मिळतंय, माझ्या आईवडिलांचं औषध पाणी करतोय, तर माझं कुटुंब बिंदास चाललंय. मी माझ्या डोक्यात काय विचार येत नाही. मी शिक्षण क्षेत्रामध्ये, योगदानामध्ये, विद्यादानामध्ये स्वतःला झोकून देतो आणि झोकून देणारी माणसं काम जर करत असतील तर आपला विद्यार्थी हळूहळू मेरिटला येतो, येऊ द्या. आणि मग हा मेरिटला विद्यार्थी, मेरिटला आलेला विद्यार्थी पुढे जगात कुठल्याही स्पर्धेत मागं राहत नाही. आणि म्हणून मित्रांनो प्रचंड फरक पडला. सगळे आपले प्रोफेसर अभ्यास करून यायला लागले, आपल्या कॉलेजचे ऍडमिशन्स वाढले, पुन्हा आणखी दोन तीन ट्रेड आपण वाढवले दादांच्या माध्यमातून, दादांच्या सल्ल्यातून, साहेबांच्या सल्ल्यातून तीन ट्रेड वाढवले. आता यायचे दोन ट्रेड वाढवले, डिग्रीला डिप्लोमाला दोघं नाही, त्याला फार वेळ देत नाही. परंतु मी आता कुठल्या विषयावर आलो होतो,
शिक्षक शिक्षक.
आता बरंच झालंय, बरंच बोलायचं राहिलंय. बोलायला खरं तर छत्तीसशेच्या भावावर मी आलो होतो. आणि मित्रांनो असं काही विकायचं, कर्ज करायचं, मग भरमसाठ भाव घ्यायचा, कारण उद्या निवडणूक आणि मतं मिळायला पाहिजेत. अरे सत्तेसाठी, सत्तेसाठी स्वतःला विकताय आणि घाण ठेवताय, घाण लागतो. दादांनी कमिशनरकडे दिलं, त्याच्या आधी आपण एफ आर पी नव्हती, आपण F R P F R P दिली आणि एफ आर पी पेक्षा आपण जादा दर दिला तर जेवढा जादा दर दिला त्याला तीस टक्के इन्कम टॅक्स होता. असे या देशामध्ये दहा दहा हजार कोटीच्या दरम्यान महाराष्ट्राचे होते इन्कम टॅक्स पेंडिंग. त्या इन्कम टॅक्सला आपल्याला अर्नेस्ट मनी भरावा लागतो. माळेगावचे अडीचशे कोटी इन्कम टॅक्सचे दादांनी मागच्या तीन महिन्यापूर्वी माळेगाव कारखान्याला त्या अधिकाऱ्यांना सांगून पद्धतशीरपणे ऑडिटरला पाठवून व्यवस्थित बाजू मांडून आम्ही कमिशनरच्या परवानगीने भाव दिले. जर तुम्ही एफ आर पीच्या पुढचा भाव कमिशनरच्या परवानगी दिला तर त्या त्या भावाला टॅक्स नाही. आणि मग आपला भाव ज्या पद्धतीने बसतोय हे तर एफ आर पीच्या पुढे गेलो बरंच आपण. आणि मग कमिशनरकडे दोन तीन सेक्शन आहेत ऑडिटरचे, शुगर ऑडिटर्स, त्यांनी तपासलं तपासलं मित्रांनो, छत्तीसशे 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 छत्तीस भाव बसतोय असं त्यांनी सर्टिफाय केलं, सिग्नल केला आणि म्हणून मित्रांनो छत्तीसशे रुपये. मागच्या जनरल मीटिंग आपण एक रकमी मागणी केली, चारशे छत्तीस रुपये आपले फायनान्सचं पेमेंट द्यायचं राहिलं होतं. तुम्ही मालक जनरल मीटिंग मागताय, सगळ्यांनी होकार दिला, आपण एक रकमी पेमेंट केलं. आधी दोन टप्प्या टप्प्यात करायचं ठरवून ठेवलं होतं, परंतु दोन टप्प्यामध्ये करायला, एक टप्प्यामध्ये करायला मित्रांनो आपल्याकडे तेवढी कॅश उपलब्ध नव्हती. ज्या ज्या पतसंस्थेला वाटलं यांना पैशाची गरज आहे त्यांनी येऊन आपल्याकडे ठेवी ठेवल्या. पतसंस्थेच्या ठेवी कारखान्यानं आठ टक्क्याने घेतल्या. कारखान्याला कर्ज मिळतं साडेदहा ते अकरा टक्क्याने, अडीच टक्के व्याज वाचलं. अडीच टक्के व्याज वाचलं तर एक वर्षाला सव्वा कोटी रुपये.